येत्या सोमवार दिनांक बावीस जानेवारीला अयोध्येत राम मंदिरात रामलल्ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्यासाठी संपूर्ण देशात अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. नेमकी कुठे काय चालू राहणार, काय बंद, ते आपण या व्हिडिओ मार्फत पाहणार आहोत. केंद्र सरकारकडून याचं नोटिफिकेशन जारी करण्यात आलं आहे. याआधी यूपी, उत्तराखंड, महाराष्ट्रासह अन्य राज्यातील सरकारांनी बावीस जानेवारीला सुट्टी जाहीर केली आहे. विशेष म्हणजे बावीस जानेवारीला देशातील अनेक राज्यात ड्राय डे असेल. दारू, भांग तसेच मांस दुकानं बंद राहतील. अयोध्या नगरी सजून तयार झाली आहे. तो ऐतिहासिक क्षण जवळ येतोय, ज्याची बऱ्याच वर्षांपासून सर्वांना प्रतीक्षा होती. देशातील वातावरण राममय झालं आहे. बावीस जानेवारीचा दिवस उत्सव म्हणून साजरा करण्यात येणार आहे. जास्तीत जास्त लोकांना या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार बनता यावा यासाठी सुट्टीची घोषणा करण्यात आली आहे. राज्य सरकारने सुट्टीची घोषणा केल्यानंतर केंद्र सरकारने अर्ध्या दिवसाची सुट्टी जारी केली आहे. लोकांमध्ये कन्फ्युजन हे आहे, सुट्टीच्या आदेशाचं कुठे आणि कसं पालन होणार? सोप्या भाषेत समजून घेऊया. बावीस जानेवारीला कुठे काय सुरू राहील आणि काय बंद राहील. उत्तर प्रदेशमध्ये सार्वजनिक सुट्टी असणार आहे. रामनगरी उत्तर प्रदेशचा मान आहे. त्यासाठी बावीस जानेवारीला प्राणप्रतिष्ठांच्या वेळी युपी सरकारने सर्वात आधी सुट्टीची घोषणा केली. अयोध्येत प्राणप्रतिष्ठा असल्याने मध्य प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा, महाराष्ट्र आणि गोव्यात सार्वजनिक सुट्टीची घोषणा करण्यात आली आहे. केंद्र सरकारने अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर केली आहे. त्यामुळे केंद्र सरकारची कार्यालय दुपारनंतर सुरू राहतील. बँकांनाही हा आदेश लागू होतोय. गोव्यातील राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी पूर्ण दिवस सुट्टी असेल. त्याचबरोबर गोव्यातील दारूची दुकानं देखील बंद असणार आहेत.
Awaj News Networkचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.